नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष होऊन गेले, तरी पण आपण आज बघत आहोत निवडणुकीसाठी मतदान करताना मतदानाचा टक्का कुठेतरी घसरलेला आपल्याला दिसत आहे. आज महाराष्ट्रामध्ये 20 नोव्हेंबर रोजी विधानसभेची निवडणूक होत असताना आज आपल्याला शोकांतिका आहे की जसे पाहिजे तसे लोक मतदान करण्यासाठी निघत नाहीत. तर मतदान करण्यासाठी जनजागृती अनेक संस्था करत आहेत, सरकार करत आहे, पण तरी नागरिक मतदान करत नाहीत. ही मोठी शोकांतिका आपल्याला दिसत आहे. आज आपल्यासोबत दैनिक सम्राटचे पुणे जिल्ह्याचे प्रमुख दत्ता सूर्यवंशी, तसेच त्यांनी सामाजिक चळवळीमध्ये अनेक वर्षापासून काम केलेलं आहे, ते खेळाडू आहेत. सर, आज आपण 20 नोव्हेंबर आहे, विधानसभेची निवडणूक होत आहे, तर आजच्या निवडणुकीकडे आज आपण कसे बघता?
नमस्कार. खरं तर या ठिकाणी पर्यंत मी सर्वांना प्रथमतः आवाहन करेल की लोकशाही जर आपल्याला टिकवायची असेल तर आपण सर्वांनी मतदान केलंच पाहिजे. आणि या पुणेकर माझ्याच्या चॅनलच्याद्वारे या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो की आज आपण संध्याकाळी तुम्हाला 6 ते 1 तास वाढून मिळालेला आहे आणि 7 वाजेपर्यंत आपण सर्वांनी कृपा करून मतदान करावे. लोकशाही बळकट करण्यासाठी आपल्या मतदान हे फार महत्त्वाचं आहे. आपण जो प्रश्न विचारला आहे याच्याकडं जर पाहिलं तर पूर्वीचं मतदान करण्याची प्रक्रिया आणि आताची जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये फार मोठी तफावत निर्माण झालेली आहे.
देशामध्ये जे आज आपण कागदपत्र बघतो, शाळेचा दाखला असू द्या, तुमचं कास्ट सर्टिफिकेट असू द्या किंवा उत्पन्नाचा दाखला असू द्या, वेगवेगळे काम करण्यासाठी आपल्याला वेगवेगळे कागदपत्राची गरज पडत असते, त्याची मागणी होत असते.
हो, बरोबर आहे.
पण आज आपण इतक्या वर्षापासून जर मतदान करत असेल तर मतदानाचा जर दाखला मिळत असेल, मतदानाचं जर प्रमाणपत्र आपल्याला मिळत असेल, तर त्याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
हे प्रमाणपत्र म्हणजे आपल्या देशाचं नागरिकत्व हे मला वाटतं खऱ्या अर्थाने सिद्ध होईल. कारण का तुम्ही जर मतदान करत नसाल तर तुम्हाला त्याचा अधिकाराची काही किंमत कळणार नाही. तुम्ही मतदान केलं तर तुम्हाला त्याचा अधिकार कळेल की आपण या प्रक्रियेमध्ये, या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये आपण एक घटक आहोत आणि आपल्या घटकामुळे आपण जी लोकशाही भक्कम करण्याकरता प्रयत्न करतो आहोत तर त्याचं प्रमाणपत्र मिळालं तर मला असं वाटतं की निश्चित ते प्रमाणपत्र जपून ठेवून आपण इतरांना येणाऱ्या पुढच्या पिढीला सांगू शकतो की बाबा मतदान करा. मतदानावरतीच, आपल्या मतदानामुळेच या ठिकाणी एक चांगली सुशिक्षित भक्कम संविधानाद्वारे सांगितलेली लोकशाही या ठिकाणी जगवण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केला पाहिजे.
ज्याप्रमाणे आज आपण बघतो, बँकेमध्ये जर आपल्याला खातं खोलायचं असेल तर आपल्याला आधार कार्ड द्यावं लागतं.
बरोबर आहे.
पण जर आधार कार्ड असू द्या किंवा तुमचं पॅन कार्ड असू द्या किंवा बँकमध्ये तुमचं खातं खोलायचं असेल तर आपल्याला तिथं जर मतदानाचं प्रमाणपत्र कंपल्सरी केलं तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सध्या डिजिटल युग आहे, सर्व बदलत चाललेलं आहे, तर मग आपण देखील थोडंसं बदलात्मक धोरण आणलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की आधार कार्ड वगैरे हे ठीक आहे, चला प्रत्येक गोष्टीमध्ये त्याची आपल्याला गरज आहेच, परंतु इलेक्शन म्हणजे ते असं सिद्ध पण होईल की तुम्ही प्रत्येक लोकशाहीमध्ये तुम्ही मदत करता, लोकशाही बळकट करण्याकरता तुम्ही मदत करता. मी वारंवार ते सांगतोय की लोकशाही भक्कम करण्याकरता तुम्ही मतदान करत असाल तर तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळालंच पाहिजे आणि त्या प्रमाणपत्राचा आपलं राष्ट्रीयत्व सिद्ध होण्याकरता मला असं वाटतं की त्याचा फार मोठ्या प्रमाणावरती उपयोग होईल.
आज आपण बघतो सरकारकडनं दरवेळेस वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. जसं आता आपण बघितलं महिलांसाठी ST मध्ये 50% सवलत, लाडकी बहीण योजना राबवली गेली आणि मुलींसाठी मोफत शिक्षण सरकारने राबवलं. पण जर आपण मतदानाचं प्रमाणपत्र जर जो व्यक्ती काढेल त्यासाठी पण सरकारने काहीतरी योजना राबवली तर त्याबद्दल काय वाटतं?
जर आता थोडंसं आपण अत्याधुनिक युगाकडे चाललो असेल तर मला असं वाटतं की त्यांनी या गोष्टीचा देखील विचार करायला पाहिजे आणि सरकारकडनं फार फार चांगल्या चांगल्या योजना चालू होत आहेत आणि त्याची अंमलबजावणी देखील होते. मला असं वाटतं की आज आपल्या या चॅनलच्या द्वारे आपण हा जो विचारायचा प्रश्न आहे सरकार याची निश्चित दखल घेईल, कारण मला असं वाटतं की ते प्रमाणपत्र आपल्या सर्वांना हितकारक ठरेल. एक म्हणजे म्हणतात ना, आपल्याकडं रेशन कार्ड देखील असलं तर आपल्याला असं वाटतं की आपण त्या भागाचा रहिवासी आहे. तर मला असं वाटतं की प्रमाणपत्र जर मिळालं तर आपण या भारत देशाचे रहिवासी आहोत हे निश्चितपणे मला असं वाटतं की त्या ठिकाणी आपल्याला उपयोग होईल.
मतदानाचं प्रमाणपत्र जर आपण सरकारने ज्यावेळेस दिलं आपल्याला, पण काही लोकांना वाटेल की अरे मतदान करणं म्हणजे बंधनकारक झालेले आहे, पण त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आपण ज्या देशामध्ये राहतो, आपण ज्या देशाचे रहिवासी आहोत, आपण ज्या देशाचा एक घटक आहोत, त्या घटकामध्ये चांगल्या भूमिका घेण्याकरिता आपण त्यांच्याबरोबर सरकारच्या बरोबर आपण गेलं पाहिजे, जायला पाहिजे आणि सरकारने देखील या गोष्टीची दखल घेतली गेली पाहिजे. खरं तर हे सर्वांनी हा मोठा प्रश्न उचलला पाहिजे की प्रशस्तीपत्रक आता काही जण या ठिकाणी वोटिंग करून आलेले आहेत, परंतु त्यांना हे प्रशस्तीपत्रक कुठे मिळतं हे देखील माहिती नाही आहे. तर त्यामुळे कदाचित त्याची माहिती सरकारने द्यायला पाहिजे. जसं तुम्ही आज या ठिकाणी ते कोडवर लावता आणि त्याच्यामध्ये सांगता की मी मतदान केलं म्हणून, तसं या ठिकाणी माझ्याकडे प्रमाणपत्र आहे हे देखील आता आपण सांगायला सुरुवात केली पाहिजे आणि सरकारने त्याच्यासाठी पावलं उचलत अशी माझे म्हणजे मला असं वाटतं.
तुम्हाला असं वाटतं की ज्यावेळेस आपण मतदान करेल त्याचं प्रमाणपत्र लगेच जागेवर मिळालं?
हां, मिळालंच पाहिजे. कारण काय, तुम्ही जर का या देशाला भक्कम करण्याकरता तुम्ही जर का वोट करत असाल, मतदान करत असाल तर तुम्हाला तो अधिकार आहे, तुम्हाला हे मतदानाचं सर्टिफिकेट मिळालंच पाहिजे.
प्रत्येक माणूस आपल्या शहरातनं दुसऱ्या ठिकाणी नोकरीला जात असतो, पण त्या व्यक्तीला आपल्या घरी जाऊन परत मतदान करता येत नाही. पण अशा व्यक्तीला त्या ज्या ठिकाणी तो राहतो त्या ठिकाणी त्याला मतदान करण्यासाठी पण काहीतरी योजना राबवल्या गेल्या पाहिजेत.
आज या पुणेसारख्या शहरामध्ये असंख्य बाहेरच्या गावातले लोक आहेत, बाहेरच्या म्हणजे राज्यातील लोक या ठिकाणी कामानिमित्त आलेले आहेत. कदाचित त्यांच्याकडे काही जर नसेल तर ते याच्यापासून वंचित राहतील. त्यामुळं त्या घटकांना पुन्हा एकदा या लोकशाही मार्गाकडे आणण्याकरिता या ठिकाणी ही मोठी पावली उचलली गेली पाहिजे. मला तर असं वाटतं की ज्या ठिकाणी एखादी सोसायटी असेल त्या सोसायटीच्या खालीच मतदानाची प्रक्रिया राबवली गेली पाहिजे. समजा आता एखादी पायाने अधू असेल एखादी महिला, जर तिला येता येत नसेल तर तिला जागेवर तिचं वोटिंग झालं गेलं पाहिजे. अशा नव्या नव्या प्रकारच्या अत्याधुनिक, जसं बाकीचे देश प्रगतशील व्हायला लागले तर आपण देखील या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये प्रगतशील झालं पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटतं.
महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था काम करत असतात आणि पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये अनेक NGO आहेत. पण मला वाटतं की पुणे महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासनाच्या अंडरमध्ये जेवढ्या पण संस्था काम करतात त्या सर्व संस्थांना या सरकारनं असं प्रमाणपत्र देण्यासाठी काहीतरी पावलं उचलणं गरजेचं आहे सर.
तुम्ही फार मोठा आणि अतिशय चांगला प्रश्न आहे. तसं पाहिलं तर महानगरपालिकेच्या वतीनं यावेळेस मतदानाचा टक्का गेल्या वेळेस कमी झाला होता, म्हणजे खासदारकीच्या निवडणुकीमध्ये, तर त्याची दखल घेऊन महानगरपालिकेने यावेळेस टक्का वाढवण्यासाठी अतिशय चांगलं काम केलं आहे. खरं तर ते अभिमानास्पद आहे, म्हणजे त्यांना अभिनंदन त्यांचं केलंच पाहिजे. जे महानगरपालिकेच्या वतीने जे कार्यालयीन माणसं या ठिकाणी जे काम करतायत त्यांचं या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. आणि तुम्ही म्हटलात तसं त्या पद्धतीने त्यांनी थोडंसं याच्याकडे म्हणजे काहीतरी मोबदला त्यांना जर दिला गेला तर निश्चित मला असं वाटतं की नागरिक त्याच्याकडे आकर्षित होतील आणि त्या भागातून ते आपल्या पद्धतीने कामं करतील असं मला वाटतं.
दैनिक सम्राटचे पत्रकार दत्ता सूर्यवंशी सम्राट विचार मंचाचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्यांची आज आपली भूमिका त्यांनी मांडलेली आहे की मतदान झाल्याच्या नंतर मतदानाचं प्रमाणपत्र हे देणं बंधनकारक केल्यानंतर त्याचे फायदे काय होतील ते नक्कीच आज ही माहिती आज आपल्यासमोर आपण जी आज दिलेली आहे ती लोकांच्या हितासाठी आहे आणि लोकशाही बळकट करण्यासाठी आपण ही मुलाखत घेतलेली आहे.
त्यांचे सब संस्था.
यामध्ये कुठल्याही व्यक्तीला किंवा कुठल्या आपल्या सरकारला किंवा महानगरपालिकेला आम्ही दोष न देता हे काम करत आहोत. मुळात हे काम आपल्या सरकारच्या चांगल्या भविष्यासाठी आपण हे करत आहोत. कॅमेरामॅन यशवंत मी संतोष शिंदे, Punekar maza news.